श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्रावण महिन्यामधील गुरुवार आणि त्याचबरोबर उद्या आहे श्रावण महिन्यामधील विनायक चतुर्थी. आता ही जी विनायक चतुर्थी आहे तर ती वर्षातून एकदाच येत असते आणि या चतुर्थीला दुर्वा गणपती चतुर्थी किंवा दुर्वा गणपती व्रत असं म्हटलं जातं. या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून दुर्वा अर्पण कराव्यात आणि दुर्वा ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो तर त्यावेळेस आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा असू द्या तर ती पूर्ण होत असते. तर उद्या विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी, मुलांवरती जे काही संकटे, विघ्न, अडचणी, दोष आहेत तर ते दूर व्हावेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, यासाठी उद्या विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. उद्या आपल्याला काय करायचं आहे बघा, उद्या गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे आणि त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्षमचं घरामध्ये पठण करायचं आहे. त्याचबरोबर उद्या मुलांकडनं सुद्धा गणपती अथर्व शीर्षम म्हणून घ्यायचं आहे. अभिषेक केलेलं जे पाणी आहे तर ते मुलांना प्यायला द्यायचं आहे. याने मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. उद्या सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांची आरती करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही लाडू, मोदक, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा फक्त खडीसाखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरीही चालेल. उद्या जमलंच तर तुम्ही घरामध्ये उपवास पण करू शकता आणि दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी तुम्ही तो उपवास सोडू शकता. आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतो म्हणजेच उपवास धरत असतो, पण ही जी श्रावणातली विनायक चतुर्थी आहे तिला अनन्यसाधारण महत्त्व असतं. याला दुर्वा गणपती व्रत सुद्धा म्हटलं जातं. ज्या वेळेस आपण हे व्रत करतो तर त्यावेळेस सर्व संकट आपले गणपती बाप्पा आपोआपच दूर करत असतात. गणपती बाप्पा हे आपोआपच खूप लवकर प्रसन्न होणारे दैवत आहेत. हे सर्वांचेच लाडके दैवत आहेत, आराध्य दैवत आहेत. त्यामुळेच उद्या आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, मुलं मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे त्यांची कृपा आपल्यावरती होण्यासाठी, आपल्या मुलांवरती होण्यासाठी उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम या उपायासाठी प्रत्येक आईने काय करायचं आहे, एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वा घेतल्यानंतर त्याची जुडी तुम्हाला तयार करायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती मंदिर असेल तिथे तुम्हाला एक डाळिंब, एकवीस दुर्वा आणि त्याचबरोबर थोडेसे तांदूळ घेऊन जायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला गणपती मंदिरात गेल्यावर प्रथम दिवा अर्पण करायचा आहे. जर तुम्हाला जमलंच तर त्या मूर्तीवरती तुम्ही पाण्यामध्ये थोडासा गूळ मिश्रित करून गूळ टाकून तुम्ही गणपती बाप्पांना याने स्नान घालू शकता. त्यानंतर तुम्हाला तिथे ग बसून गणपती बाप्पांच्या चरणी जे आपण डाळिंब आणलेलं आहे तर ती अर्पण करायचं आहे. जे अक्षदा आणलेल्या आहेत त्या अर्पण करायच्या. या दुर्वा ज्या आहेत तर त्या दुर्वा हातात घेऊन तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं अकरा वेळेस पठण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही विघ्न, संकटे, अडचणी, दोष, दारिद्र्य आहेत तर ते दूर करा आणि मुलांवरती तुमची कृपा सदैव असू द्या अशी प्रार्थना करून तुम्हाला ह्या दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणांजवळ अर्पण करायचे आहे. ज्यावेळेस उद्या बघा आपण गणपती बाप्पांना दुर्वा ह्या मुलांसाठी अर्पण करू तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व राहील, कारण उद्याचं जे व्रत आहे तर ते दुर्वा गणपती व्रत आहे. त्यामुळे दुर्वेचे जेवढे काही तुम्हाला उपाय करता येतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला जर हा उपाय मंदिरामध्ये करायचा नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा करू शकता. मुलं जर उप उपाय करत असतील ना तर मुलांकडनं शक्यतो करून करून घेण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये दोन मुलं आहेत तर दोन मुलांसाठी एकवीस एकवीस अशा दोन दुर्वाच्या जोडी तुम्हाला तयार करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने उद्या दिवसभरात सकाळी जमेल त्यावेळेस त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.